पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8237181983 हा असून त्यांचा मेल ID आहे panash032@gmail.com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital PCMC news, सत्याला शब्दाची धार.
उन्हाच्या कडाक्यात शीतपेय पिण्याची इच्छा सर्वांनाच होते, मात्र ते आरोग्यासाठी कितपत चांगलं असेल याची शंका उपस्थित होईल. अशी एक घटना पुण्यातील जुन्नरमधून समोर आली आहे. जुन्नर तालुक्यातील बेले येथे असलेल्या एका ज्यूस सेंटरमध्ये वापरल्या जात असलेल्या बर्फाच्या लादीत चक्क एक मेलेला उंदीर आढळला. तो अक्षरशः बर्फामध्ये चारही बाजूंनी अडकला होता. त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. त्या ज्यूस सेंटरला एक बर्फ विक्रेता बर्फ पुरवतो. त्याने न पाहता तशीच बर्फाची लादी त्या ज्यूस सेंटर चालकाला दिली होती. राज्यात सध्या मोठ्या प्रमाणात तापमान वाढलं आहे. वाढत्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी नागरिक उसाचा रस, शीतपेय, बर्फाचा गोळा अशा गोष्टींचा वापर करतात. मात्र नागरिकांना आता इथून पुढे थंड पदार्थाचे सेवन करताना विचार करावा लागेल. या गोष्टी थंड ठेवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या बर्फाच्या लादीत मेलेला उंदीर आढळला आहे. दरम्यान या सर्व घटनेमुळे नागरिकांनी आपण खात किंवा पित असलेल्या सर्व गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. बर्फ बनवताना वापरलेले पाणी शुद्ध होते का? जर मेलेला उंदीर सापडला आहे तर बर्फ साठवण्याची जागा चांगली आहे का? त्या ठिकाणी मोकाट कुत्री, डुकरे यांचा वावर आहे का? लिंबू पाणी किंवा सरबत बनवणाऱ्याच्या हाताला काही जखमा झालेल्या आहेत का? त्याचे हात स्वच्छ आहेत का? त्यापासून आपल्याला आणि बरोबर असणाऱ्या लहान बालकांनाही काही संसर्ग होईल का? यापैकी एकाही गोष्टींचा आपण विचार न करता डोळे झाकून समोर जे येईल ते पिऊन टाकतो, जे आरोग्यासाठी नक्कीच हानिकारक आहे. या घटनेमुळे सर्वसामान्य नागरिक अवाक झालेत. आताची ताजी घटना आहे. समोसात कंडोम सापडला, आता बर्फात मेलेला उंदीर. अन्न प्रशासन करतंय तरी काय? प्रशासन अशा बर्फाच्या कारखान्यावर कारवाई करणार का? शेवटी पुण्यात चाललंय तरी काय, असा सर्वसामान्यांना प्रश्न पडलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.